इशिका शेलार यांना राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार पारस काव्य कला जनजागृती संस्थेतर्फे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यात समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले सहजसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून भरीव सामाजिक कार्य करणाऱ्या इशिका शेलार यांनी समाजासाठी भरीव योगदान दिलेले आहे समाजातील विविध घटकांनी या सामाजिक कार्याबद्दल त्यांचा गौरव केलाय कोरोना काळात कोरोनामुळे मृत झालेल्या मृतांशी अंत्यविधी करणारी रायगड जिल्ह्यातील पहिली महिला असलेल्या इशिका शेलार यांनी कोरोना झालेल्या रुग्णांना व वा नातेवाईकांना सहज सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून निःशुल्क जेवणाचे डबे पुरवताना महत्वाची भूमिका बजावली आहे तर संपूर्ण महाराष्ट्रात आगळीवेगळी ठरलेली वीट भट्टी कामगारांच्या मुलांसाठी चालवलेली निसर्गशाळा ही समाजासाठी मैलाचा दगड ठरलेला आहे याशिवाय संस्थेच्या माध्यमातून सलग चार वर्ष पार पडलेले जोडप्यांचे सामुदायिक विवाह सोहळे यामध्ये पार पाडण्यात प्रमुख भूमिका बजावताना संस्थेच्या माध्यमातून खोपोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयात सहा वर्षांपासून पुरवण्यात येणारे दोन वेळचे निशुल्क भोजन व खोपोली परिसरात अंतिम विधीसाठी उपलब्ध असणारी स्वर्गरथ सेवा चालवण्यात अग्रेसर आहेत लैंगिक शिक्षणाचे व सायबर क्राईमचे धडे तसेच आदिवासी समुपदेशन समाज जागृतीमध्ये अग्रेसर आहेत याशिवाय सहज सेवेचे अन्य वर्षभर चालणारे उपक्रम समाजाचे ऋण आहेत हे मानून काम करतात दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथील प्रसिद्ध ताज हॉटेल येथे गौरव करण्यात आला रायगड पोलीस यांच्या वतीने आयोजित पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते रायगड जिल्हा नवदुर्गा या मानाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले भारताचा भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल इशिका शेलार यांचा शिवसेना उभाटागट कर्जत खालापूर विधानसभा यांच्या वतीने सन्मान करण्यात आला शिक्षक दिनाच्या औचित्य साधून आमदार महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशनच्या वतीने दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कर्जत येथे मावळचे खासदार श्री श्रीरंग बारणे कर्जत खालापूर तालुक्याचे आमदार महेंद्र थोरवे शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे तसेच पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत आदर्श शिक्षिका म्हणून विशेष सन्मानाने त्यांचा सन्मान करण्यात आला पंचायत समिती खालापूर तसेच खोपोली नगर परिषदेच्या वतीने सन्मानित करण्यात आल्या आहेत दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ताज हॉटेल मुंबई येथे शानदार कार्यक्रमात आयईएच्या वतीने सिनेसृष्टीतील प्रख्यात डायरेक्टर धीरज कुमार यांच्या हस्ते व प्रमुख सन्माननीय व्यक्ती यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला तसेच या सर्व कार्याची नोंद घेऊन रायगड पोलीस दलातर्फे नवदुर्गा सन्मान सोहळा दोन हजार तेवीसच्या निमित्ताने महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या हस्ते देखील देण्यात आला यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर योगेश म्हसे रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या उपस्थितीत करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्ष पालकमंत्री उदय सामंत होते यावेळी जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील महिला व पोलीस महिला यांनाही सन्मानित करण्यात आले समाजाचे ऋण मानून कार्यरत राहताना समाजातील विविध घटकांना मदत करणे तसेच भविष्यात महिला सक्षमी करण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याचा संकल्प सहज सेवा फाउंडेशनच्या उपाध्यक्षा तसेच खोपोली पोलीस संचालित महिला दक्षता कमिटीच्या इशिका शेलार यांनी व्यक्त केला समाजातील विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन होत असून मान्यवरांनी भविष्यातील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत Never miss an update.